जय जिरे सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पौष्टिक चिवडा.
त्यासाठी कढईमध्ये थोडं तेल घालून घेऊया, थोडीशी हिंग, थोडीशी मोहरी, जिरी, थोडीशी तेल, कढीपत्ता आणि मिरची वाळलेली आणि शेंगदाणे या सर्वांना मिक्स करून घेऊया. थोडीशी हळद
हे ज्वारीचे चिरमुरे आहेत.
ह्याच्यात घालून घेऊया. हे नाचणीचे लाया आहेत, हे पण घालून घेऊया. थोडंसं मीठ. हे सोयाबीनचे पापड आहेत, ह्याला भाजून घेतलेले आहेत. ह्याच्यात थोडं साखर घालून घेऊया, थोडंसं आमचूर पावडर. आता हे पापड ह्याच्यात घालून घेऊया. ह्याच्यात शेव घालून घ्यायचंय. ही शेव आमची घरची आहे, याची रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर जाऊन भेटेल. आणि मिक्स करून घ्यायचंय. हे झालं आपलं पौष्टिक चिवडा तयार.
मी थोडा टेस्ट करून बघतो. वाव, खूप छान आहे. तुम्हा तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.